Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Jat तालुक्यातील मल्हाळे येथे पाईपलाईनच्या कामावरून चोरीस गेलेल्या जनरेटर प्रकरणात जत पोलिसांनी मोठी कारवाई करत चार आरोपींना अटक केली असून एकूण बारा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई गुन्हे प्रकटीकरण शाखेने गुप्त माहितीच्या आधारे केली. या प्रकरणी योगेश संजय चौगले, राहणार मिरज, यांनी जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादीनुसार चोवीस जुलै रोजी मल्हाळे येथे पाईपलाईनच्या कामाच्या ठिकाणी असलेले दोन सायलेंट जनरेटर चोरीस गेले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली. हवालदार राज सावंत, अच्युतराव माने, सुभाष काळे यांच्या सहभागातून ही कारवाई यशस्वी झाली. गोपनीय माहितीवरून आरोपी श्रीकांत बुवा व बाळासो हराळे यांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांनी ज्योतिबा व्हन्ने आणि श्रीमंत संगपाळ यांच्यासोबत चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपींकडून पाच लाख रुपये किमतीचा पॉवरिका कंपनीचा बासष्ट पॉईंट पाच केव्ही जनरेटर, दोन लाख रुपयेचा किर्लोस्कर कंपनीचा पस्तीस केव्ही जनरेटर आणि पाच लाख रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो पिकअप असा एकूण बारा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला.